बीड हिरापूर मधील शेतात पाणी अजूनही पाहायला मिळतंय. कपाशी पाण्यावर तरंगतीये. मंत्री पुढारी स्विमिंग पूलमध्ये पैसे देऊन पोहतात, त्यांनी आमच्या शेतात येऊन या पाण्यात उतरावं. इथंही पोहता येऊ शकतं, हे पाणी फुकट आहे. या पाण्यात येऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या वेदना समजून घ्याव्यात. कसं जगायचं असा प्रश्न या शेतकऱ्यासमोर आता उभा राहिला.
हाताने बोलायचं असं.
या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
काय करावं, सारं पीक गेलं, सारं बोंबलायची पाळी आली. आता बोंबलून तरी काय होणार आहे? सारं काय, सारं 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 नुकसान झालं. सारं हे पाण्यात पवायची पाळी आहे. पिकाचा नुकसान.
गावामध्ये अजूनही शेतामध्ये पाणी पाहायला मिळतंय. आता ही जी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला दाखवतोय आणि कपाशीची ही पूर्ण शेती आहे. या शेतीमध्ये पूर्ण पाणी पाहायला मिळतंय आणि पूर्ण पीक जे आहे ते वाया गेलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे पीक पूर्ण म्हणजे शेतकऱ्याच्या हाती आलेलं पीक जे आहे ते आता पूर्ण असं वाया जाताना पाहायला मिळतंय, पाण्यामध्ये तरंगतंय आणि याचं मोठं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांना झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
आता एवढं पाणी तसं झालंय. आता हे नेते लोक तिकडे हॉटेलामध्ये पोहतेत, आता इथं आम्ही शेतात पोहतो. पोहायचं असेल तर इथं पोहण्यासाठी इकडं पाणी आता शेतामध्ये आहे. हे वाटल्यास हे पा, हे असं पाणी आहे, असं आंघोळ्या करायची पाळी आम्हाला शेतामध्ये आंघोळ करायची पाळी आली. पिकाचा नुकसान झाला, काही उरलेलं नाही. हे असे पिकं आमचे असे नष्ट होऊन बसले. असे काय करायचं आम्ही आता?
शेतामध्ये या पाण्यामध्ये शेतकरी अजूनही आपल्याला काम करताना पाहायला मिळतोय, स्वतःना सावरताना पाहायला मिळतोय. मात्र त्याचे दुःख जे आहे ते न सांगण्यासारखं आहे. कॅमेरा किरण काजळसह सागर, Saam T V, Hirapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.